आज महायुतीच्या या सभेसाठी मंचावर सर्व सर्व पक्षीय मान्यवर, त्यामध्ये आपले माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे असतील, तसेच मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके आणि सर्व पक्षाचे सर्व अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, आज या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र का आलोय ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना पुन्हा एकदा आपल्याला पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी पुन्हा एकदा आपण सगळेजण आव्हान करतोय सगळ्यांना की मावळचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना आपल्याला निवडून द्यायचंय. आणि आपण पाहिलं देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी जी सुरुवात केली, आपण आपल्या जवळचाच आपल्या तालुक्यातला लोणावळा जर आपल्या मोदी साहेबांनी म्हणजे स्वच्छ भारत हे जर अभियान राबवलं नसतं तर लोणावळ्याचं नावही उंचावर गेलं नसतं. परंतु केवळ म्हणजे केवळ आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी स्वच्छ भारत अभियान राबवलं, स्वतः हातात झाडू घेतला तेव्हा देश आपला स्वच्छतेकडे वळला. त्याचप्रमाणे आपल्या ज्या आया बहिणी असतील त्या उघड्यावर शौचालय जायच्या, तर त्यांच्या मनात आलं की प्रत्येक जिथे घर तिथे शौचालय असलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी योजना आणली शौचालय. प्रत्येक माणसाला त्यात अनुदान दिलं गेलं. त्यामध्ये जनधन योजना ही देखील आपल्या सर्व लोकांना त्यांना लाभ मिळालेला आहे. घरकुल योजना अनेक लोकांना अडीच अडीच लाख निधी मिळालेला आहे. अशा मोठ्या मोठ्या योजना ह्या केवळ मोदी साहेबांमुळे आपल्यापर्यंत पोहोचल्या गेलेल्या आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे सगळ्यात मोठं काम कुठलं केलं असेल तर देशामधलं राम मंदिर, जे पाचशे वर्ष झाले आपण प्रतीक्षा करत होतो सगळेजण आणि सगळ्यांच्या मनामनामध्ये होतं की राम मंदिर हे व्हायलाच पाहिजे आणि ते राम मंदिरचं स्वप्न आपल्या सगळ्यांचं पूर्ण झालं, संपूर्ण देशवासियांचं स्वप्न आपलं पूर्ण झालेलं आहे. आज जर पाहिलं तर देशाला आपल्याला विकसित पुरुष म्हटलं तर वावगा ठरणार नाही. देशाला एक लाभलेलं विकसित पुरुष विकासाकडे नेणारा एक यशस्वी प्रधानमंत्री जे नरेंद्रजी मोदी, आपल्याला यांच्यासाठी काम करायचं आहे. आपल्या पक्षामध्ये आज आपले मोठे मोठे दिग्गज या ठिकाणी आहेत, जसे अजितदादा पवार असतील, अनेक नेते आपल्या पक्षात का आले, त्यांनाही वाटलं की आपण देशामध्ये मला वाटतं एकच यशस्वी प्रधानमंत्री असतात की जे पंतप्रधान पदाचे दावेदार आहे आणि त्यांना आपण सपोर्ट करू आणि म्हणून त्यांनी आपल्या पक्षामध्ये आपल्याला सपोर्ट केलेला आहे आणि महायुतीचे आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. त्यामध्ये आपली भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, आरपीआय असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, मनसे असेल, सगळ्यांनी एक मूठ बांधलेली आहे की काही झालं तरी आपल्या मावळचे जे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना पुन्हा एकदा संसदेत पाठवण्यासाठी आणि मोदींच्या बळकट करण्यासाठी आपल्याला येत्या तेरा तारखेला सगळ्या महिलांनी घराघरात जाऊन एक उत्सव साजरा करायचा आहे. ही निवडणूक मित्रांनो ही गल्लीबोळातली नाहीये.
ही निवडणूक सरपंचाची नाहीये, ही निवडणूक नगरपालिकेची नाहीये, तर ही निवडणूक आपल्याला देश देशात नेता निवडायची निवडणूक आहे. आणि म्हणून साठी आपल्याला तेरा तारखेला प्रचंड बहुमताने आप्पा बारणे यांना विजय करायचा आहे. आपण पाहिलं की मोदीजींनी एवढं दहा वर्षामध्ये काम केलंय. जेव्हा ते दोन हजार चौदाला उभे राहिले होते त्यावेळेस आम्ही आपण असं म्हणतो आता की दो हजार चौदा में आए नाम से, दो हजार उन्नीस में आए काम से और दो हजार चोवीस में आएंगे राम से. हे कोणीच विसरू शकत नाही. आणि मोदी साहेब येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे, पण त्यामध्ये आपला खासदार कमी पडता कामा नये. मावळचा खासदार आपला गेला पाहिजे. आपण म्हणतो अबकी बार चारसो पार, चारसो पार मध्ये मावळचा खासदार असला पाहिजे. हाय पाहिजे की नाही? हात वरती करा सगळ्यांनी. आणि इथून गेल्याच्या नंतर राहिलेले थोडे दिवस आहे, आपल्याला पूर्ण ताकद लावून आपले यशस्वी जे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आहे आपण यांच्यासाठी काम करायचंय. समोरची लोक जे खोट्या भूलतापा करतात आणि त्याला आपण कुणीही बळी पडू नका. काही खोट्या गोष्टी सांगतात की खासदार अरे पण तुम्हाला माहिती आहे का खासदाराचं काम काय आहे, नगरसेवकाचं काम काय आहे? खासदारांनी काही गल्लीबोळं रस्ते गटर करत फिरायचं का? त्याच्यामुळे खासदाराची जबाबदारी आपण ओळखली पाहिजे की खासदाराचं काम काय आहे, आमदाराचं काम काय आहे, नगरसेवकाचं काम काय आहे. त्याच्यामुळे आपण लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला कधी केव्हाही कुठेही भेटणारे असे खासदार आपल्या तालुक्याचे लोकप्रिय संसदरत्न, ज्यांना सातव्या संसदरत्न मिळालेले खासदार ते म्हणजे आप्पा बारणे. आणि यांना आपल्याला प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी आपण ही एक मूठ बांधलेली आहे आणि आपली ताकद ही दाखवून द्यायची आहे. येत्या तेरा तारखेला मी सर्व बंधू भगिनींना विनंती करते, घराघरात जाऊन तरुणांना देखील आपण बाहेर काढायचं आहे आणि जास्तीत जास्त मतदान आप्पा बारणेंना यांना द्यायचं आहे. आणि मला खात्री आहे आपण सगळेजण आज एक झालोय, आपले सगळे दिग्गज व्यासपीठावर एक झालेले आहेत, नक्कीच आपलं यश हे आपल्याकडे आहे. आणि म्हणून साठी पुन्हा एकदा अबकी बार, अबकी बार, फिर एक बार, फिर एक बार. मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय श्रीराम.